Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. अष्टविनायकांपैकी एक असणाऱ्या अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील श्री क्षेत्र सिद्धटेक येथे गणरायाचं दर्शन घेण्यासाठी महाराष्ट्रातून लाखो भाविक येत असतानाच आता येथील भीमा नदीच्या किनारी हमखास पक्षी स्पर्श करतो या भावनेनं दशक्रिया विधीसाठी कर्जत, करमाळा, दौंड, इंदापूर, श्रीगोंदा या 5 तालुक्यातून दररोज 10 ते 15 दशक्रिया विधी होत आहेत. यामुळे येथे दररोज सकाळी प्रचंड गर्दी होत आहे. या गर्दीवर नियंत्रण होण्यासाठी बंदोबस्तासाठी एकही पोलीस नसल्यानं तसेच वाहनांच्या पार्किंगसाठी पुरेशी जागा उपलब्ध नसल्यानं तसेच महिला आणि पुरुषांसाठी स्वच्छतागृह नसल्यानं महाराष्ट्रातून गणरायाच्या दर्शनासाठी आलेल्या भाविकांची तसेच दशक्रिया विधीसाठी आलेल्या नागरिकांची गैरसोय होती आहे. या गोष्टीकडे येथील स्थानिक प्रशासनानं लक्ष देण्याची मागणी पुढे येते आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड, सिद्धटेक. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.